राज्यातील सिंधी समाजाचे अनेक प्रश्न आहेत, मात्र हे प्रश्न मुख्य प्रवाहात आले नाहीत. सिंधी समाजाने आतापर्यंत सरकारकडे अनेक मागण्या केलेल्या आहेत. आता सरकारने याच मागण्यांपैकी एका मागणीकडे गांभीर्याने लक्ष घातलं आहे. सरकारने आता फाळणीनंतर विस्थापित झालेल्या सिंधी समाजाकडे असलेली घरे आणि आस्थापना नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यातील काही निर्णयांबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितल्यानुसार आता राज्यभरातील घरकुलांसाठी 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू मिळणार आहे. तसेच सिंधी समाजाला त्यांची घरे आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने कायदेशीर करून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. ते आज मुंबईत माध्यम प्रतिनिधीशी बोलत होते. पुण्याची घटना ताजी असतानाच कल्याण केडीएमसीच्या शक्तिधाम पालिका रुग्णालयात उपचारादरम्यान गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. गर्भपात आणि कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रियासाठी दाखल झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. रुग्णालयात ICU नसल्याने डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. मुलांच्या शिक्षणाचा दर्जा आणि पाया ढासळल्याचा आरोप सातत्याने होत आहे. काही संस्थांनी राज्यात केलेल्या सर्वेक्षणात 10वीच्या विद्यार्थ्यांचे गणित कच्चं असल्याचं समोर आलं होतं. तर प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना जोडाक्षरांचा ताळमेळ घालता येत नसल्याचे दिसून आले. शिक्षणातील हा विनोद कुठे जाऊन सांगावा असे झाले असतानाच विद्यार्थ्यांच्या दप्तरात आता नको त्या वस्तू आढळत आहेत. जळगावच्या सराफा बाजारात एकच गर्दी उसळली. एकाएक सोने आणि चांदीच्या किमती धाडदिशी जमिनीवर आल्या. सोने आणि चांदीत स्वस्ताईचे सत्र आले. जळगावच्या सराफ बाजारात नवीन वर्षातील पहिला आठवडा सोन्या चांदीच्या दराची घसरण दिसून आली. 4 दिवसांमध्ये सोन्याचा भाव 3000 रुपयांनी तर चांदीचे भाव तब्बल 12,000 रुपयांनी घसरले. आजचा सोन्याचा भाव GSTसह 91,260 तर चांदीचा भाव हा 92,700 असल्याचं पाहायला मिळतंय. ग्राहक सोने खरेदीबाबत वेट अँड वॉच भूमिकेत असल्याचे पाहायला मिळतंय. डोनाल्ड ट्रम्प यांच्या ध्येय धोरणामुळे सोने व चांदीच्या भावात घसरण होत असल्याचं सोने व्यापारी यांनी म्हटलं आहे.